नमस्कार. आधुनिक नवदुर्गा या मालिकेत आपले स्वागत. भारतीय इतिहास हा महान स्त्रियांच्या पराक्रमांनी भरलेला आहे. स्कॉटिश कवयित्री जोआना बेली लिहितात, In latter days from Brahma came to rule our land a noble dame. Kind was her heart and bright her fame, Ahilya was her honoured name. Scottish कवयित्रीद्वारे एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लिहिलेल्या या ओळी ह्यात तिने माळव्याची महाराणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा गौरव केला आहे. त्या म्हणत आहे की शेवटच्या काळात जणू ब्रह्माकडूनच एक स्त्री पृथ्वीवर आली आपल्या भूमीवर राज्य करायला. एक उदात्त स्त्री. तिचं हृदय दयाळू होतं, तिची कीर्ती तेजस्वी होती आणि अहिल्या हेच तिचं मानाचं नाव होतं. कवयित्री महाराणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना देवाने पाठवलेली उदात्त आणि दयाळू शासक मानत आहेत. त्या न्यायप्रिय, लोककल्याणकारी आणि धर्मरक्षक होत्या. म्हणूनच त्यांची कीर्ती भारतातच नव्हे तर परदेशातही गाजली. सतराशे पंचवीस मध्ये जामखेड येथील चौंडी गावात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील गावचे पाटील मानकोजी शिंदे. त्या काळात तर मुलींना शिकवायचे चलनच नव्हते मुळी. तरी मानकोजी यांनी अहिल्याबाईंना घरीच वाचायला लिहायला शिकवलं. कुठल्याही राजघराण्यात जन्म झाला नसताना अहिल्याबाई या महाराणी म्हणून ओळखल्या गेल्या. हा प्रवास पण फार रोचक आहे बरं त्यांचा. औरंगजेबच्या मृत्यूनंतर अठराव्या शतकात मुघलांचं राज्य हळूहळू लयास जात होतं आणि दक्षिणेत मराठ्यांचं साम्राज्य वाढत होतं. मराठ्यांचे राजे साताऱ्यात राहायचे, परंतु ते केवळ नावाकरिता राजे राहिले होते. मुळात संपूर्ण राज्य कारभार हा पेशव्यांच्या हातात होता. महाराष्ट्र सोबतचा माळवा आणि राजस्थानचा भाग देखील मराठ्यांनी काबीज केला होता. यातील काही भाग पेशव्यांनी आपल्या सरदारांना जहागीर स्वरूपात दिला. यातच एक होते मल्हारराव होळकर, माळवा प्रांताचे जहागीरदार. एकदा एका मोहिमेवरून परत येताना त्यांचा मुक्काम चौंडी गावात होता. तेथे त्यांची भेट अहिल्या नावाच्या आठ नऊ वर्षाच्या मुलीसोबत झाली. अतिशय सोज्वळ, सुंदर, साधेपणाने ओतप्रोत भरलेल्या अहिल्या त्यांना पुत्रवधू म्हणून पसंत पडल्या आणि त्यांनी आपला पुत्र खंडेरावासाठी अहिल्याबाईंना पसंत केलं आणि सर्वसाधारण घरातील अहिल्या ह्या राजघराण्यातील राणी झाल्या. परंतु पुढे अहिल्याबाईंचं आयुष्य सोपं नव्हतं. आपल्या चांगल्या स्वभावाने अहिल्याबाई होळकर यांनी सासरी सगळ्यांची मनं जिंकली. अहिल्याबाईच्या पावलाने खंडेराव होळकर देखील राज्यकारभारात जोमाने लक्ष देऊ लागले. या दरम्यान त्यांना मालेराव नावाचे पुत्ररत्न आणि मुक्ताबाई नावाचे कन्यारत्न देखील झाले. संपूर्ण प्रजा या आनंदात असतानाच भरतपूर येथे महाराजा सूरजमल जट यांच्यासोबत कुम्हेर युद्धामध्ये राजा खंडेराव मृत्युमुखी पडले.
त्या दरम्यान राणी अहिल्याबाई सती जायला निघतात, परंतु मल्हारराव होळकर त्यांना अडवतात. म्हणतात, तुम्हालाच राज्याची धुरा सांभाळायची आहे, आजपासून तुम्हीच माझा पुत्र आहात. पुढे मल्हारराव होळकर यांनी राणी अहिल्याबाईला संपूर्ण उत्तराधिकारीप्रमाणे तयार केलं. युद्धाचे धडे त्यांना दिले आणि या दरम्यान कित्येक सैन्य अभियानाचे नेतृत्व देखील त्यांनी केले. पुढे सतराशे सहासष्टला महा मल्हारराव होळकर यांच्यावर काळाने झडप घातली आणि राज्यकारभार राणी अहिल्याबाई होळकर यांच्या खांद्यावर आला. पुत्र मालेराव यांना राजसिंहासनावर बसवण्यात आले, परंतु काही काळातच त्यांचा देखील मृत्यू झाला आणि राणी अहिल्याबाईवर दुःखाचा डोंगर कोसळला. सतराशे सदुसष्ट साली राणी अहिल्याबाई यांच्यावर राज्यकारभार सोपवण्यात आला आणि माळव्याची राणी म्हणून त्या नावारूपास आल्या. राणी अहिल्याबाईंनी प्राचीन ग्रंथात वर्णित महिष्मती नगर म्हणजे माहेश्वरला आपली राजधानी घोषित केलं. तेथेच नर्मदा किनारी त्यांनी आपला सुंदर महल देखील बनवला. अठराव्या शतकामध्ये महेश्वर नगर हे साहित्य, संगीत आणि कला यासाठी प्रसिद्ध रूपास आलं होतं. इतकी अतिशय साधी राणी असलेल्या अहिल्याबाईंची महादेवाप्रती इतकी अगाध आस्था होती की राज आज्ञाच्या शेवटी कुठ स्वतःचे नाव न लिहिता श्री शंकर असं लिहिलं जायचं. त्या काळच्या नाण्यावर नंदी आणि रुपयावर महादेव आणि बेलपत्राचे चिन्ह आढळून येतं. राणी बनताच अहिल्याबाईंनी क्रांतिकारक अभियानाला सुरुवात केली. हा तोच काळ होता जेव्हा शतकानुशतकं चाललेल्या इस्लामी हमल्यांमुळे हिंदू समाजाचा आत्मविश्वास आणि स्वाभिमान पार धुळीस मिळाला होता. बादशाह बनून बसलेल्या मगरूर लोकांनी हिंदूचे सगळे पवित्र तीर्थक्षेत्र आणि मंदिर देखील तोडले होते. ध्वस्त झालेल्या प्राचीन देवालयासाठी महाराणी अहिल्याबाईंनी आपला राजकोष उघडा केला. मग काशी असो वा मथुरा, अयोध्या असो वा ओंकारेश्वर, बद्रीनाथ असो वा केदारनाथ, रामेश्वरम असो वा अमरकंटक, कदाचित कुठलंही देवस्थान उरलं असेल की जिथे राणी अहिल्याबाईंनी काम केलं नाही. आपल्या आयुष्यात त्यांनी हजारपेक्षा जास्त मंदिरांचे निर्माण आणि जीर्णोद्धार केला. संपूर्ण भारतभर धर्मशाळा, विहिरींची निर्मिती केली. काशी विश्वनाथची पुनर्रचना ही त्यांच्या हातून घडलेली विशेष रचना. कन्या शिक्षेमध्ये देखील त्यांचे योगदान अमूल्य आहे. आपल्या राज्यात कितीतरी कन्या विद्यालय त्यांनी स्थापित केले, जेथे शिक्षिका देखील महिला असायच्या. बरं एवढंच नाही तर जमिनीच्या सातबारा उताराची निर्मिती देखील त्याच वेळी झाली. गरीब लोकांच्या मदतीसाठी एक योजना राबवली गेली. गरीब माणसाच्या दाराजवळ बारा झाडं लावली. त्यातील सात झाडांचा माल गरीब माणसाचा असायचा, तर पाच झाडांचा माल हा शासनाचा असायचा. या झाडांच्या नोंदीसाठी खास दस्तावेज देखील तयार करण्यात आले. त्यात झाडांची माहिती, उपयोग आणि मालकी नमूद केली जायची. त्याच्या नोंदी गाव नमुना सात आणि गाव नमुना बारा यात केल्या जायच्या.
नंतर हे दोन्ही नमुने एकत्र करून जो दस्तावेज तयार झाला त्याला सात बारा म्हणून ओळखला जाऊ लागला. यातूनच त्यांची कुशल प्रशासकता देखील दिसून येते. थिओसॉफिकल सोसायटीच्या संस्थापक ॲनी बेझंट लिहितात की राणी अहिल्याबाई यांच्या राज्यामध्ये रस्ते हे झाडांनी दोन्ही बाजूंनी घेरलेले असायचे. यात्रेकरूंसाठी धर्मशाळा आणि विहिरी असायच्या. निर्धन आणि बेसहारा लोकांसाठी राजमाताचे दार नेहमी उघडेच असायचे. एक अशी शासिका जी संपूर्ण समाजात सन्मानित होती. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मरक्षा आणि पुनर्स्थापना या अभियानाला खऱ्या अर्थाने पुढे नेणाऱ्या पुण्यश्लोक राणी अहिल्याबाई आहेत. हिंदू धर्मरक्षक, प्रखार प्रखर शिवभक्त, कुशल प्रशासक, धर्मपरायण, अत्यंत दानशूर, कार्यक्षम लोकनेत्या अशा राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांना आपण नमन करूया. नमस्कार.